लक्ष द्या समोर. आता इथं आपल्याला हे अपूर्णांकावरचं उदाहरण दिलेलं आहे. आता हे जर आपण उदाहरण बघितलं तर प्रत्येक अपूर्णांकामध्ये कोणतं चिन्ह दिलंय रे? बरोबर चिन्ह दिले, समानतेचं चिन्ह दिले. म्हणजे यावरून असं लक्षात येतंय की दिलेल्या ह्या तिन्ही अपूर्णांकाची किंमत समान असणार आहे. आणि दिलेल्या अपूर्णांकाचे smamulya apurnank जर आपण शोधत गेलो, किमतीने समान असलेल्या अपूर्णांकाला smamulya apurnank म्हणतात. मग आता तिन्हीही अपूर्णांकाची किंमत समान आहे, ती आपल्याला शोधायची आणि ती आपल्याला शोधता येते. जो अपूर्णांक पहिला दिलेला असतो त्याचा जर आपल्याला सममूल्य मिळाला की राहिलेल्यांचे पण आपण smamulya apurnank काढू शकतोय. बघा, पहिला अपूर्णांक आपण लिहून घेऊया, 27 अंश छेद 45. याचा आपल्याला सममूल्य शोधायचा आहे. काय करावं लागेल रे? याला अंश व छेदाला एकाच संख्येने गुणून किंवा भागून त्याचा smamulya apurnank आपण शोधू शकतो. 27 आणि 45 ह्या संख्या कोणत्या पाड्यामध्ये आहेत? 9च्या पाड्यामध्ये आहेत. मग आपण याला 9 ने भागायचं आहे. बघा, 27 ला जर 9 न भागला तर उत्तर किती येणार आहे? 3 येणार आहे. आणि 45 ला जर 9 न भागला तर उत्तर किती येणार आहे? 5 येणार आहे. म्हणजे आपल्याला 27 अंश छेद 45 याचा smamulya apurnank मिळालेला आहे 3 अंश छेद 5. आता हा जो अपूर्णांक आहे तोच पुढच्या दोन अपूर्णांकाचा सममूल्य म्हणजे तीच किंमत येणार आहे पुढच्या दोन अपूर्णांकाची पण. याची पण किती येणार आहे? 3 अंश छेद 5च येणार आहे. आता मला सांगा, ह्या 3 अंश छेद 5 ही किंमत येण्यासाठी आता इथं याचा दुसरा अपूर्णांकाचा जर विचार केला आपण, दुसरा अपूर्णांक कोणता आहे? चौकट. बघा, चौकट अंश छेद 20 आहे. आता याची पण किंमत आपल्याला किती करायची आहे? 3 अंश छेद 5च करायची. आणि पुढचा पण अपूर्णांक आपण लिहून घेऊया, 45 अंश छेद त्रिकोण, याची पण किंमत आपल्याला करायची आहे 3 अंश छेद 5 करायची आहे. आता मला सांगा, चौकट छेद 20 या पूर्णांकाची किंमत आपल्याला 3 अंश छेद 5 करायची किंवा याचा smamulya apurnank 3 अंश छेद 5 शोधायचा आहे. आता 20 ला काय केल्यानंतर उत्तर 5 येईल रे? 20 ला आपण भागिले करावे लागणार. हा, 20 ला किती न भागावं लागेल?
4.
4 न भागावं लागेल. 4 पंचे 20, 4 न 20 ला भागल्यानंतर 5 उत्तर येईल. मग आता इथं पण भागिले 4 करावं लागणार आहे.
हा, चारी त्रिकोण 12 येणार आहे. म्हणजे इथं जर चौकटीच्या ठिकाणी जर 4 आणि 3 चा गुणाकार करून जर चौकटीच्या ठिकाणी लिहिला चारी त्रिकोण 12, म्हणजे या 12ला 4 न भागल्यानंतर उत्तर किती आलं? 3 3 आलं. म्हणजे 12 अंश छेद 20 ला जर आपण 4 न भागलं अंश व छेदाला तर आपल्याला उत्तर मिळेल 3 अंश छेद 5. आता तसंच 45 अंश छेद त्रिकोण आहे. आता इथं पण आपल्याला काय करावं लागणार आहे? 45चं उत्तर 3 आलं पाहिजे आणि त्रिकोणाच्या ठिकाणी जी संख्या आहे त्याचं उत्तर आपल्याला 5 आलं पाहिजे. आता 45 ला काय केल्यानंतर उत्तर 3 येईल रे? 15 न काय करावं लागेल? भागावं लागेल. म्हणजे इथं भागिले 15 आणि इथं पण भागिले 15 करावं लागेल. आता 15 न 45 ला भागल्यानंतर 15 त्रिक 45 आणि 15 न कितीला भागल्यावर उत्तर 5 येणार आहे? म्हणजे 15 आणि 5 चा गुणाकार करायचा, 15 पाची 75. म्हणजे या त्रिकोणाच्या जागी जर आपण इथं 75 घेतलं म्हणजे हा त्रिकोण आपण जर इथं 75 घेतलं, 15 पाची 75, म्हणजे उत्तर आपल्याला 3 अंश छेद 5 मिळालं. आलं लक्षात? म्हणजे आता आपल्याला पुढं काय करायला सांगितलंय? त्रिकोण आणि चौकोन यांची वजाबाकी करायला सांगितल्या. त्रिकोण वजा चौकोन करायला सांगितलेलं आहे. बरोबर किती? त्रिकोण बरोबर किती संख्या मिळाली आपल्याला रे? 75 ही संख्या मिळालेली आहे. आता याच्याबरोबर काय वजा करायचं आपल्याला? चौकोनाची किंमत. चौकोनाची किंमत किती मिळाली? 12. 75 मधून 12 गेल्यानंतर वजाबाकी किती येणार आहे? 63. म्हणजे आपलं उत्तर मिळालेलं आहे. याचा उत्तर पर्याय क्रमांक किती येईल रे? 4 नंबर. उत्तर पर्याय क्रमांक शोधायला चुकायचं नाही. सर्वांना समजलं?